Loktrishul news, विदर्भाचा बुलंद आवाज. रात्रीला सुरू राहणार दुय्यम निबंधक कार्यालय, एक एप्रिलपासून होणार दहा टक्के रेडी रेकनर मध्ये वाढ. आज जर आपण मालमत्ता खरेदी करत असाल तर एकतीस मार्च पूर्वी करा, कारण नव्या आर्थिक वर्षात म्हणजेच एक एप्रिलपासून रेडी रेकनरच्या दरात दहा टक्क्यांनी वाढ होत असल्यानं खरेदी विक्रीची कामं एकतीस मार्चच्या आत करण्यासाठी दुय्यम निबंधक कार्यालयात मोठी गर्दी वाढणार असल्याचं चित्र आहे. कोरोनापासून रेडी रेकनरमध्ये वाढ झालेली नाही, त्यामुळे आता एक एप्रिलपासून दहा टक्के दरवाढ करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. त्यामुळे आता दुय्यम निबंधक कार्यालयात मोठी गर्दी वाढलेली आहे. निर्धारित वेळेत लोकांची कामं होत नाहीयेत, त्यामुळे आता अमरावती जिल्ह्यातील दुय्यम निबंधक कार्यालयाच्या कामकाजाचे दोन तास वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्यातील महापालिका क्षेत्रातील असलेली तीन व ग्रामीण एक असे एकूण चार, तसेच मेळघाटात फक्त धारणी येथील एक, याशिवाय उर्वरित तालुक्यातील प्रत्येकी एक अशी सोळा कार्यालय मार्च महिन्यात सकाळी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांपर्यंत सुरू राहणार असल्याची माहिती आहे. Loktrishul news, Amravati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.